आहे मेन म्हणजे मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरी आणि आहे अनन्याचा बर्थडे. आज बर्थडे पार्टी आहे म्हणून हिला एक मस्तपैकी चिरमुरे शेंगदाणे चारणार आहे आणि घरी नेणार.
लोकल गॅस्ट्रो बार. हा, चालेल चालेल.
सुट्टी घेतल्यावर खास साई पण आणि वहिनी पण आणि
To you, happy birthday to you, happy birthday dear Ananya, happy birthday to you.
Happy birthday to you. So guys, अनन्याचा आज बर्थडे आहे, तुम्ही पण विशेष करा चांगल्या चांगल्या birthday. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर आज गाईज स्पेशल दिवस आहे, कारण की आज आहे मेन म्हणजे मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरी आणि आहे अनन्याचा बर्थडे. सो दोन्ही सोबत येते एकाच तारखेला 8 मेला.
ओ
सो तुम्ही विश करा हॅपी अॅनिव्हर्सरी आणि हॅपी बर्थडे, समजलं?
8 मिलियन आली.
टू मी.
<laughs> हां, टू अनन्या. सो गाईज, तर आज मोठं प्लॅनिंग आहे. सो आज आम्ही तर सांगलीला तर नाही, त्याच्यामुळे आज पुणेमध्ये आम्ही जरा थोडं जाणार आहे फिरायला. अजून आज फुल एन्जॉय करायचा आहे. हा, फुल ये
त्यासाठी साईने आणि रोहिणीने फुल सुट्टी काढली.
सुट्टी घेतल्यावर खास साई पण आणि वहिनी पण आणि हे केस गोळा करत बसले इथं बघा खाली.
ज्याचा काय
सुट्टी घेऊन केस गोळा करत असते.
एम्प्लॉईज.
हा, सो चला आता शूट करू. हा गाईज, तर आता आम्ही आलोय झुडिओ मध्ये जाणार आहे. तो पण इथं काहीतरी बदाम शेक, रोहिणी आणि साई गेल्यात कुठं तर काहीतरी काम आहे, मग त्यांनी येणार, मग आम्ही आज जाणार. तोपर्यंत आम्ही त्यांचं वाट बघत आहे.
झुडिओ चप्पल, झुडिओ टी शर्ट.
व्हिडिओत ना एवढी खरेदी झाली बघा आमची.
अनन्याचा बर्थडे म्हणून आम्ही झुडिओला आलतो, पण शॉपिंग झाली माझी. आणि आता आम्ही आलो होतो झुडिओला, बघितला तुम्ही, आम्ही शॉपिंग केली आणि आता आई पप्पा पण आलं, त्यांच्याकडे किल्ली होती आणि आम्ही घरी होतो. आम्ही घरी जाणार आहे इथून, मग ह्यांनी जाणार बाहेर, मग आम्हाला बाहेरच राहायला लागला असता, म्हणून मग आम्ही किल्ली घ्यायसाठी त्यांना बोलवलं.
अरे आवाज नाही येत आहे.
इथं आल्यात आणि इकडे चहा पण घ्यायला आल्यात, चहा. आणि इकडे आई वगैरे आलेले आहेत. हो, आता आमची शॉपिंग झाल्या. इकडे पप्पा चहा प्यायला आल्यात आणि आम्ही काहीतरी खाणार आहे आता. खाऊया ना काय तर. आज बर्थडे पार्टी आहे म्हणून हिला एक मस्तपैकी चिरमुरे शेंगदाणे चारणार आहे आणि घरी नेणार.
बाबा चाबी द्या. हा बघा, आता तुम्ही दोघं कुठं चालले हे सांगा. दोन्ही काका कितीपर्यंत रिटर्न येणार?
आज फ्री मिळाला आहे, चला प्रमोशन करू. तर आता आम्ही आलो होतो हॉटेल चिलबुल धाबामध्ये जेवायला सगळेजण.
कोण खाल्ला? अरे काय नाव आहे लोकल गॅस्ट्रो बार. हा, चालेल चालेल.
शॉपिंग झाली, दाल तडका खाऊन झाला, सगळंच झाला. आता आम्ही जातोय घरी आणि तिथून आणि परत आम्हाला बाहेर फिरायला जायचं आहे. सो चला तुम्हाला बघायला मिळेल पुढे कुठे जाणार जेवायला अजून त्याच्यानंतर. चला बाय बाय बाय. शॉपिंग केली, खाल्लो, नंतर घरी आलो, आराम केला थोडा आणि आता 8 वाजले. आता 8 वाजता आम्ही परत हॉटेलवर आले, कारण की आज अनन्याचा बड्डे आहे, त्यामुळं बड्डेची पार्टी. सो सगळेजण पार्टी करणार, नंतर घरी जाणार. सो आता साई आणि रोहिणी यायला लागल्यात. आम्ही 5 जण आलो. शिव पण आहे इथं आमच्यासोबत, आदित्य भाऊ. चला आता आम्ही जेवतो, तुम्ही पण या जेवायला. तर रोहिणी आणि साईने आता जस्ट केक घेऊन आल्यात.
आणि प्रिया अमोल नाही आला.
आम्हाला सांगितलं कुठं तर चालू स्पीडमध्ये आणि केक घेऊन आल्यात बड्डे गर्लसाठी.
काय काय ऑर्डर केलं?
Wow. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday dear Ananya. Birthday to you. Happy birthday to you.
La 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 la
Happy birthday to.
happy birthday to you.
2 वाजता ऑर्डर केल्यावर कसं होईल?
आ साईने बरोबर आ केलाय.
अर्धा बस.
चिकन तंदुरी काय झालेलं आहे. आता आम्ही पार्टीला सुरुवात केलेली आहे.
नाम से
मजा आ काय.
जल्दी जल्दी वाढो.
फायनली जेवण आले मस्त तंदुरी. काय आहे हंडी, चिकन हंडी.
काय मागवली?
चिकन हंडी आणि रोटी एक नंबर टेस्ट आहे. या सगळे जेवायला.
आजचा स्पेशल केक होता युट्यूबचा, आम्हाला माहित पण नव्हतं. साई आणि त्या दोघांना, आणि साईकडून केक होता.
युट्यूबच्या लोगोचा केक होता आज आणि साईकडून होता, ते सरप्राईज होतं साईकडून आणि रोहिणीकडून, दोघांना पण thank you.
वा वा, thank you. चला पैसे पे आता करायचं नाही. पार्टी चांगली झाली आमची, जेवण पण एकच नंबर होतं, मस्त वाटलं.
एक नंबर मस्त होतं.
सो चला.
आणि आज मला ज्यांनी ज्यांनी म्हणजे सगळ्यांनी विशेष केलं त्याबद्दल thank you so much.
So guys, ज्यांनी ज्यांनी विशेष केला खरंच मनापासून thank you so much. आणि ज्यांनी
आणि आम्ही कामातच आहे.
सकाळपासून कामातच आहे. सो गाईज, चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू, कारण की जरा घाईत आहे आम्ही. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care, काळजी घ्या, आनंद राहा.